मुख्यमंत्री गेले, दुसरे उपमुख्यमंत्री गेले, मात्र Ajit pawar त्या शपथविधी सोहळ्याला गेले नाही. अजून याच्यावरून महायुतीमध्ये धुसफूस असल्याची चर्चा पुन्हा एकदा जोर धरू लागली आहे.
नाही नाही, कारण काहीतरी वेगळं असेल, त्यांचा काही प्रोग्राम ठरला असेल, तब्येत ठीक नसेल, आपण काहीतरी उगाच दुसरं मध्ये काढून
सोलापूर जिल्ह्यामध्ये जे कुर्डू प्रकरण झालं त्याच्यामध्ये अजितदादांची प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रयत्न केला त्याच्यावरून काही नाराज आहेत का?
कोण म्हणतंय? नाही नाही, बिलकुल नाही. मी आता गोंदिया जिल्ह्याचा मला एखादी कार्यकर्ता भेटला, त्याला त्याची मोटरसायकल गाडी अडवली, कॉन्स्टेबलला जर मी म्हणलं तर सोडून दे बाबा, गरीब माणूस आहे, असं काय त्याच्यामध्ये झालं नाही. एवढं त्याला राजकारण करायची काय आवश्यकता आहे? उपमुख्यमंत्री आहेत, दादाचा आवाजच मोठा आहे, मला बोलतात, फोन केल्यावर बाबासाहेब सहकार मंत्री दोन माणसं पाठवलं, स्टाईल आहे की कुणाचा अपमान करावा म्हणे. 30 वर्षापासून दादा राजकारण करता, अधिकाऱ्याचा तर सन्मान करणारे दादा करता, दादा कोण आम्ही शिकले राजकारण. हे लोक मुद्दाम राजकारण करायचा प्रयत्न करतायत. दादाची चूक म्हणायचा विषयच नाही. सरकारमध्ये असल्यावर एखाद्या माणसाने फोन केला, त्यांनी जर बघितलं गावाचं काम आहे, हे म्हणलं तर हे राजकारण करायचं काय करायचं आणि कुणाचा अपमान करायचं काय करायचं?
ज्या पद्धतीने महाराष्ट्र
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.